पुणे जिल्ह्यातल्या वढू इथे छत्रपती संभाजी महाराज यांची तीनशे छत्तीसावी पुण्यतिथी साजरी केली जाते. त्यासाठी उदयनराजे वढू इथे आले होते. यावेळी त्यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीला अभिवादन केलं. सातत्याने होणाऱ्या shivaji maharaj यांच्या अवमानावरून त्यांनी सरकारवर सडकून टीका केली. औरंगजेबाचं स्टेटस ठेवणाऱ्यांना देशाच्या बाहेर पाठवा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्याने अवमान होतो, त्यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य केली जातात. मुख्यमंत्री यांनी या संदर्भात आमचं सगळं ऐकलं पाहिजे, असा अवमान होत असेल तर सरकारच्या सगळ्यांना कळायला हवं. अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण? मुख्यमंत्री आणि सरकार काय बोळ्याने दूध पितात का, असं म्हणत उदयनराजेंनी सरकारलाच सुनावलंय. उदयनराजे पुढे म्हणाले, ज्या स्वराज्यात आपण सगळे राहतोय त्या स्वराज्याची संकल्पना शिवाजी महाराजांची होती. सर्व धर्म समभाव ही भावना घेत छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्यांना एकत्र आणलं. लोकशाहीचा ढाचा शिवाजी महाराजांनी रचला. आपल्यातल्या कोणीच देव बघितला नाहीये. शिवाजी महाराजांच्या रूपाने देव निश्चित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अनेक युगपुरुष जन्माला आले. त्यांचं संरक्षण करण्यासाठी कायदे निर्माण झाले. छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात अनेकदा मी सांगून सुद्धा कोणतेही कायदे निर्माण झाले नाहीत. कायदा करायला तर बजेटची गरज नाही. अवमान करणाऱ्यावर मोक्कासारखा कायदा आहे, तो लागू झाला पाहिजे, अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
shivaji maharaj असतील आणि संभाजी महाराज,
दर्शनासाठी जागा द्या.
त्यांची वारंवार थट्टा, अवहेलना, म्हणजे गलिच्छ त्यांच्यावरती विधानं केले जातात.
सुरूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी महेशराव डोके या ठिकाणी साहेब उपस्थित आहेत.
ज्यांनी सर्व ह्या ज्यांनी संपूर्ण आयुष्य स्वतःचं एक एक क्षण लोकांच्या हितासाठी वेचला, आज तीच तेच लोक, तो समाज, या समाज आता एवढा विकृत झालाय का?
आपले वढू ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार.
आणि युगपुरुषांचं सटीक अवमान किती काळ आपण सहन करून घेणार आहोत? जे महापुरुष chhatrapati shivaji महाराजांच्या सारख्या युगपुरुषामुळे जे महापुरुष जन्माला आले, अनेक झाले, त्यांचं मात्र संरक्षण करण्याकरता कायदे निर्माण झाले. पण मात्र chhatrapati shivaji maharaj, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ अनेकदा मी सांगून सुद्धा, मी अतिशय माझं मत नाही, सर्वांचं मत आहे, हे तर अगोदरच व्हायला पाहिजे होतं. कायदा बनवायला काय बजेटरी प्रोव्हिजनची आवश्यकता नसते. हे मागच सांगितलं होतं की मोकोका सरकार जो कायदा आहे, कॉग्निजेबल आणि नॉन बेलेबल, बेलेबल किमान एक दहा वर्ष सक्त त्याला शिक्षा लागू लागली लागू झाली पाहिजे. असा कायदा अजूनपर्यंत पारित केला नाही. मोकोकाचा केला, अट्रॉसिटीज ऍक्ट केला, सगळ्यांचं संरक्षण केलं गेलं. पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात. आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात, याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही? अजून वेळ गेली नाही का त्यांना? म्हणजे जे त्यांचा अवमान व्हावा असं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का? मला तर वाटत नसतं नाही. पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना. कायदा पारित केला पाहिजे, अस्तित्वात आणला पाहिजे, तरच हे संपूर्ण सगळं थांबणार. आणि साधारण साठ दिवसाच्या आत लवकरात लवकर त्याची त्याच्यावरती संपूर्ण जे काय त्याला म्हणतो हे करून त्याच्यावरती संपूर्ण फास्ट ट्रॅक कोर्ट असतील किंवा ह्याच्यातनं त्याच्या त्याच्या माध्यमातनं संपूर्ण ट्रायल झाली पाहिजे.
आपल्या लोकप्रतिनिधींना शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान व्हावा असं वाटतं का? त्यांना जर तसं वाटत नसेल तर त्यांनी त्यांच्या कार्यपद्धतीनं सिद्ध केलं पाहिजे. मात्र आंतरराष्ट्रीय स्मारकासाठी काही तरतूद नाही. shivaji maharaj, संभाजी महाराजांचा शासनमान्य इतिहास प्रकाशित झाला नाही. त्यानंतर झालेल्यांचं पुस्तक प्रकाशित झालंय. ते पुढे असंही म्हणाले की मुंबईत स्मारक झालं पाहिजे. शिवाजी महाराजांचे किल्ले आहेत, इथे स्वराज्य सर्किट स्थापन केलं पाहिजे. रोजगार उपलब्ध होईल आणि टुरिस्ट स्पॉट उपलब्ध होईल. शासनमान्य इतिहास प्रकाशित न केल्याने अनेक जण सिनेमॅटिक लिबर्टी घेतात. सेन्सॉर बोर्डमध्ये इतिहास संशोधक हवेत. शहाजी महाराजांच्या समाधीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आपण इतिहास विसरलो तर तुमची आमची लायकी आणि काय ओळख असेल? विशेष अधिवेशन बोलावून कायदा पारित करावा तरच विकृतीला आळा बसेल. पशा रावल्या असे लोक ज्यांना समाजात कोणतीही किंमत नाही असे लोक शिवाजी महाराजांवरती काहीही बोलण्याचं धाडस करतात देखील कसं? शिवाजी महाराजांचा अवमान करतात, कायदा आला तर त्यांची हिंमत होणार नाही, असंही ते म्हणाले. पुढे वाघ्या श्वानाबद्दलही त्यांना प्रश्न विचारला गेला तेव्हा ते म्हणाले की वाघ्या कोण? वाघ्या एकच वाघ होऊन गेलाय तो म्हणजे shivaji maharaj.
मुख्यमंत्री यांनी ऐकलं पाहिजे आणि सरकारच्या सगळ्यांना कळायला पाहिजे. अवमान आणि दंगलीला कारणीभूत कोण? मुख्यमंत्री आणि सरकार बोळ्यानं दूध पितात का? अवमानाबाबत त्यांना कळायला हवं असं म्हणत त्यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.